आपले घर सुंदर, आकर्षक व नीटनेटके दिसावे असे सर्वांनाच वाटते आणि त्यासाठी सर्वजण नेहमी प्रयत्नशील असतात. त्यातल्या त्यात जर आपले घर वास्तुशास्त्रानुसार असेल आणि घरातील सर्व वस्तू जर वास्तुशास्त्रानुसार ठेवलेल्या असतील तर त्याचे खूपच शुभ परिणाम आपल्या जीवनावर पडतात. आपण आपले घर सजविण्यासाठी अनेक प्रकारच्या मूर्त्या शोपीस आणून घरात विविध ठिकाणी ठेवतो. यामुळे आपल्या घराची शोभा वाढते. परंतु वास्तुशास्त्रानुसार अशा काही मूर्त्या आहेत ज्या घरात ठेवणे खूप शुभ असते. या मूर्त्या घरात ठेवल्यास आपल्या घराच्या सुंदरतेत तर भर पडतेच, त्याबरोबरच आपल्याला त्याचे अनेक शुभ परिणामही बघायला मिळतात. आपल्या हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला फार महत्त्व आहे आणि वास्तुशास्त्र म्हटले की दिशा आल्याच, म्हणून कोणतेही वस्तू ठेवताना ती योग्य दिशेला ठेवणेच आवश्यक आहे, तेव्हाच त्याचे शुभ परिणाम आपल्याला दिसतात. चुकीच्या दिशेला ठेवलेल्या वस्तूंमुळे आपल्याला त्याचे फायदे तर होतच नाहीत, त्या उलट त्याचे नकारात्मक परिणामच आपल्याला बघायला मिळतात. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की अशा काही मूर्त्यांबद्दल ज्यांना आपण घरात योग्य दिशेला ठेवले तर आपले आरोग्य तर चांगले राहीलच, त्याबरोबरच आपल्या आर्थिक स्थितीतही यामुळे सुधारणा होईल. चला तर जाणून घेऊयात त्या कोणकोणत्या मूर्त्या आहेत त्या. देवी लक्ष्मीला आपण धनाची देवी मानतो. धनसंपदा आणि समृद्धी प्रदान करणाऱ्या देवी लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरात असायलाच हवी. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही अतिशुभ दिशा मानली जाते, कारण या दिशेला देवी देवतांचे वास्तव्य असल्याचे मानले जाते. म्हणून धनाची देवी लक्ष्मी देवीची मूर्ती आपण जर उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला ठेवली तर आपल्याला आर्थिक लाभ होतात. तसेच आपल्या जीवनात काही पैशांशी संबंधित अडीअडचणी असतील, काही समस्या असतील तर त्याही दूर होतील. परंतु लक्षात ठेवावे की देवी लक्ष्मीची मूर्ती घरात ठेवताना ती मूर्ती नेहमी बसलेल्या स्थितीतच असावी. देवी लक्ष्मीची मूर्ती उभी कधीही असू नये. त्याशिवाय देवी लक्ष्मीचे पाय कमळाच्या फुलाने झाकलेले असावे. देवीचे पाय दिसणार नाहीत अशीच मूर्ती घ्यावी, नाहीतर देवी लक्ष्मी आल्या पावली निघून जाते. आपल्या ड्रॉइंग रूममध्ये जर आपण हंसाच्या जोडीची मूर्ती ठेवली तर आपल्या घराची शोभा तर वाढेलच, त्याशिवाय आपल्याला आर्थिक फायदाही होईल. तसेच घरात जर बदकांच्या मूर्तीची जोडी ठेवलेली असेल तर आपले वैवाहिक जीवन सुखी होईल. पती पत्नीच्या नात्यात मधुरता येईल. पती पत्नीच्या नातेसंबंधात ताणतणाव निर्माण झाला असेल तर तो दूर होईल.
आपल्या हिंदू धर्मात गायीला देवी मानले जाते. गायीचे पूजन केले जाते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचे वास्तव्य असल्याचे मानले जाते. म्हणून कामधेनू गाय म्हणजेच गाय उभी आहे, वासरू तिचे दूध पित आहे आणि ती त्याला प्रेमाने चाटत आहे, अशी पितळेची गायीची मूर्ती घरात ठेवल्यास आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. आपल्या घरात आपल्या धर्मात कासवाचेही फार महत्त्व आहे. श्रीहरी विष्णू भगवंतांचे एक रूप म्हणून कासवाकडे पाहिले जाते. कासव घरात ठेवताना ते घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. कासव घरात ठेवताना ते ड्रॉइंग रूममध्ये तांब्याचे, पितळेचे किंवा इतर कोणत्याही धातूचे ठेवावे. तसेच ते कासव उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे. यामुळे आपल्या धनसंपत्तीत वाढ होते, सुखासमाधानात वाढ होते. तर मित्रांनो, या काही मूर्त्या आहेत ज्या आपल्या घरात योग्य दिशेला ठेवल्यास आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते, आपल्या धनसंपत्तीत वाढ होऊन आपले जीवन सुखी आणि संपन्न बनते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.